तुला लग्नच करायचं नाही, या वयात लग्न नाही करायला तुझं कारण तरी काय सांग बरं मला.
आता या वयात नवरा नको म्हणायला मी येडी का खुळी?
अगं बाई, रडू नको, रडू नको, तुझं कारण सांग की तोंडाने.
आता कुठल्या तोंडाने कारण सांगू बया?
किती तोंड आहे तुला?
एकच.
मग त्याच तोंडाने सांग की.
असला नवरा नको ग बाई मला, असला नवरा नको ग बाई.
कसला कसला कसला?
प्री वेडिंग शूट नको ग बाई मला, प्री वेडिंग शूट नको ग बाई.
पण प्री वेडिंग शूट असं असायला काय झालं तुला?
कारण पैसा जातो लाखांनी, वेळ जातो तासांनी. पैसा जातो लाखांनी, वेळ जातो तासांनी. गैरसमज होतात मिनिटांनी, गैरसमज होतात मिनिटांनी आणि लग्न मुळतात सेकंदांनी, लग्न मुळतात सेकंदांनी. हे सारं मान्य असणारा नवरा मला हवा ग बाई. हे सारं मान्य असणारा नवरा मला हवा ग बाई.
हो ग बाई हो, तुझं हे म्हणणे मला खूप पटलेलं आहे. तुझी दुसरी मागणी काय आहे मुलाबद्दल?
रुखवत नको, आहेर नको, रुखवत नको, आहेर नको. खर्च कमी जेवणाचा ग बाई, एकच मेनू ठेवायचा. खर्च कमी जेवणाचा ग बाई, एकच मेनू ठेवायचा. हे सारं मान्य असणारा नवरा मला हवा ग बाई. हे सारं मान्य असणारा नवरा मला हवा ग बाई. डीजे नको, नाचणे नको, डीजे नको, नाचणे नको. लग्न वेळेवर लावायचं ग बाई, लग्न वेळेवर लावायचं. हे सारं मान्य असणारा नवरा मला हवा ग बाई.
हो ग बाई हो, हई ना, हे तुझं म्हणणे मला पटलेलं आहे. अ- अजून दुसरे पण काय, मला असं वाटते की मुलींनी शेती पाहिजे हा पण हट्ट नको आणि पुणे मुंबईचाच पाहिजे हा पण हट्ट नको. तर तुझे म्हणणे काय आहे? तुला इतर शहरही चालायला हवे. इतर शहर चालायला हवे बाई, इतर शहर चालायला हवे. पुण्या मुंबईचा ध्यास नको, पुण्या मुंबईचा ध्यास नको.
शेती नको हा तर माझा हट्ट नाहीच, पण इतर शहर चालेल ग बाई मला, इतर शहर चालेल ग बाई. अकोला अमरावती चालेल मला, जळगाव नागपूर चालेल मला. अकोला अमरावती चालेल मला, जळगाव नागपूर चालेल मला.
हो ग बाई हो, मला तुझं हे पण म्हणणं खूप पटलेलं आहे, खूप आवडलेलं आहे आणि असंच सगळ्यांना पण आवडेल असं मला वाटते. तर तुला परिवार कसा पाहिजे आहे, तुला मुलगा कसा पाहिजे आहे, एकदा सांग बघू तुझी तिसरी पण मागणी.
एकत्र परिवार हवा ग बाई मला, संयुक्त परिवार हवा ग बाई. एकत्र परिवार हवा ग बाई मला, संयुक्त परिवार हवा ग बाई. सासू सासरे देर ननद असला परिवार हवा ग बाई. सासू सासरे देर ननद असला परिवार हवा ग बाई.
सासू सासरे तुला रिअल मध्ये पाहिजे का भिंतीवर पाहिजे, एकदा सांग समाजाला.
रिअल मध्ये पाहिजे, मला त्यांच्या छत्रछायेत राहायचंय.
हो ग बाई हो, हे पण तुझ्या म्हणणे मला पटलेले आहे. कारण आजकाल मुलींना हम दो हमारे दो एवढाच परिवार पाहिजे असतो. तर तुझे हे म्हणणे सगळे मला पटलेले आहे. तर तुला अजून सांग बरं, कसला मुलगा पाहिजे?
हे सारं मान्य असणारा नवरा मला हवा ग बाई. हे सारं मान्य असणारा नवरा मला हवा ग बाई.
हो ग बाई हो, असला समजूतदारपणा प्रत्येक मुलांनी आणि प्रत्येक मुलींनी जर आपल्या समाजात घेतला आणि हा अनुभव जर सरक सगळ्यांनी घेतला तर आपल्या समाजातील मुलींनी आपल्या समाजातीलच मुलाशी लग्न करायला पाहिजे आणि मुलींनी सुद्धा आपल्या समाजातीलच मुलाशी लग्न करायला पाहिजे. पळून लग्न जाऊन कोणीही करू नये. लव्ह मॅरेज करायचे असले तरी समाजातीलच मुलाशी करायला पाहिजे आणि समाजातीलच मुलीशी करायला पाहिजे. हे जर सगळ्यांना पटलं असेल आणि अशी समजदार मुलगी जर आपल्या सगळ्यांनी असा समजूतदारपणा जर घेतला तर नक्कीच आता जे घटस्फोटाचे प्रमाण वाढलेले आहे ते घटस्फोटाचे प्रमाण नक्कीच कमी होईल असं मला वाटते. आपल्या समाजातील सगळ्या मुला मुलींनी असंच वागलं पाहिजे आणि अशी सून म्हणून करायला पाहिजे आणि अशी मुलगी म्हणून सून म्हणून मुलगी आपल्याला मिळायला पाहिजे. तर तुला सांग बरं, कसला नवरा हवा?
असला नवरा हवा ग बाई मला, असला नवरा हवा ग बाई. हे सारं मान्य असणारा नवरा मला हवा ग बाई.
हो ग बाई हो, तुला असलाच नवरा शोधू ग बाई आपण, असलाच नवरा शोध, असलाच नवरा शोधू ग बाई, तुला असलाच नवरा शोध.